हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत लाल माठची भाजी. एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. इथं मी भाजी निवडून घेतलेली आहे आणि कवळ्या दांड्या देखील मी घेतलेला आहे. मी भाजी चिरलेली नाही आहे, फक्त पानं पानं मी काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर भाजी आपल्याला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे, 2-3 मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि 4-5 लसूणच्या पाकळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी कढाईमध्ये तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये कांदा टाकू शकतात, 1 किंवा 2 कांदा तुम्ही घालू शकतात बारीक चिरून. त्याच्यानंतर मी इथं लसूण आणि मिरची चांगली परतून घेते. त्याच्यानंतर आपण चांगली भाजी धुवून घेणार आहोत, ती आपल्याला भाजी त्याच्यामध्ये घालायची आहे. हे बघा, मी चांगली धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी भाजी घातलेली आहे कढाईमध्ये. थोडी भाजी परतून घेते. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. जर तुम्हाला भाजी शिजवण्यासाठी झाकण ठेवायचे असणार तर तुम्ही झाकू शकता, अदरवाईज आपल्या भाजीला भरपूर पाणी सुटतं मीठ टाकल्यानंतर, तर नाही झाकलं तरी चालेल. मी इथं नाही झाकलेलं आहे. ते जे पाणी सुटलेलं आहे त्याच पाण्यामध्ये आपली भाजी चांगली शिजून जाईल. हे बघा, मी एक दांडी थोडी दाबून बघलेली आहे तर आपली भाजी शिजलेली आहे. जेवढं पाणी आहे तेवढं मी सगळं आटून घेते. त्याच्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. आपली भाजी तयार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.